केला मऱ्हाठा भ्रतार,
कानडीने केला मऱ्हाठा भ्रतार.
कानडीने केला मऱ्हाठा भ्रतार।
कानडीने केला मऱ्हाठा भ्रतार.
एकाचे उत्तर एका नये,
एकाचे उत्तर एका नये, एकाचे उत्तर एका नये.
तैसे मज नको करू कमळापती,
तैसे मज नको करू कमलापती.
तैसे मज नको करू कमळापती,
तैसे मज नको करू कमलापती.
या संगती सज्जनांची,
या संगती सज्जनाची, सपती सज्जनाची.
तिने पाचारिले इलबा म्हणून,
तिने पाचारिले इलबा म्हणून.
तिने पाचारिले इलबा म्हणून,
तिने पाचारिले इलबा म्हणून.
रूपळे आन झाली तेथे,
रूपणे आन झाली तेथे, रूपणे आन झाली तेथे.
तैसे मज नको करू कमळापती,
करू कमलापती.
तैसे मज नको करू कमळापती,
तैसे मज नको करू कमलापती.
या संगती सज्जनांची,
या संगती सज्जनाची, या संगती सज्जनाची.
का म्हणे रे राजे विचिन्न,
कामणे रे राजे विचना,
म्हणे रे राजे विचिन्न,
कामणे रे राजे विचिना.
तेथे वाढे क्षीण सुखापोटी,
इथे वाढे शिला तुका
पोटी, तेथे वाढे शिना सुखा पोटी.
तैसे मज नको करू कमळापती,
तैसे मज नको करू कमलापती.
नको करू कमळापती,
तैसे मज नको करू कमलापती.
या संगती सज्जनांची,
या संगती सज्जनाची, सज्जनाची.
या संगती
पार
पार.
असेच नवनवीन कीर्तन, भजन आणि मराठी संस्कृती जपणारे व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.